लढण्याचे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे हक्क घेतले जात आहेत हिरावून, ते मिळवण्यासाठीचा लढा शांततेच्या मार्गाने करून हा प्रयत्न हाणून पाडू. श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांचा आजरा इथं झालेल्या संविधान परिषदेत इशारा. आपण कष्टकरी वर्गासाठी घेतलेली ही संविधान परिषद आजऱ्यासारख्या ग्रामीण भागात होत आहे, ही एक मोलाची गोष्ट आहे. राबणाऱ्या कष्टकरी जनतेच्या न्याय अधिकार हक्कांसाठी आणि लोकशाहीत स्वातंत्र्य जिवंत राहण्यासाठीची चळवळ नेटाने हिंदू मुस्लिम एकत्र येऊन करणार आहेत. कारण आज अन्यायाविरोधात लढण्याचे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आदी हक्क हिरावले जात आहेत, ते मिळवण्यासाठीचा लढा शांततेनं करू आणि व्यक्ती स्वातंत्र्याविरोधातील प्रस्थापितांचे प्रयत्न हाणून पाडू, असा इशारा राज्य धरणग्रस्त संघटनेचे तथा श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांनी आजरा इथं झालेल्या संविधान परिषदेत दिला. आजरा इथं भारतीय मुस्लिम समाजाच्या न्याय हक्क आणि अधिकारासाठी तसंच भारतीय मुस्लिम समाजाबद्दल असलेले भ्रम आणि वास्तव याबाबतची संविधान परिषद मौलाना आझाद संविधान गट, संविधान सन्मान परिषद आणि मुक्ती संघर्ष समिती यांच्या वतीनं घेण्यात आली. त्यावेळी या परिषदेचे बीज भाषण करताना डॉक्टर पाटणकर बोलत होते. दरम्यान या परिषदेचे उद्घाटन डॉक्टर पाटणकर, डॉक्टर नवनाथ शिंदे, बाळेश नाईक, अब्दुल वाहिद सोनेखान, प्रमोद पाटील आणि संग्राम सावंत यांच्या हस्ते मशाल पेटवून परिषद उद्घाटन झालं. मुक्ती संघर्ष समिती राज्याध्यक्ष संग्राम सावंत म्हणाले, हिंदू मुस्लिम एकत्र येऊन संविधानिक मार्गाने जाणार आहेत. मुस्लिम समाजाच्या याबाबतीत ठोस पावलं शासनाने आणि प्रशासनाने गांभीर्यपूर्वक उचलली पाहिजेत. यासाठीचा संघटित लढा नेटानं उभारण्याची गरज असल्यानं परिषद आयोजन झालंय. वंचितचे नेते महेश परुळेकर यांनीही मार्गदर्शन केलं. मुस्लिम समाज भ्रम आणि वास्तव याबाबतची मांडणी फारुख गवंडी यांनी केली. परिषदेच्या शेवटी संविधानाला प्रमाण मानून वेगवेगळे ठराव करण्यात आले. कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित सच्चर समिती आणि मागासलेले मुस्लिम हे पुस्तक देऊन मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. सूत्रसंचालन समीर खेडेकर यांनी केलं. प्रास्ताविक मौजूद मानगावकर यांनी तर आभार प्रदर्शन अब्दुल करीम कांडगावकर यांनी केलं. परिषदेला रशीद पठाण, अहमद साब मुराद, जुबेर चांद, अबू सईद माणगावकर, निसार लाडजी, समीर चांद, सलीम लतीफ, इम्रान चांद, समीर खडकवाले, झाकीर नाईक, अल्ताफ मदार, साबीर वाटंगी, मुस्तफा मुजावर, मुबारक नुलकर, जावेद मुजावर, डॉक्टर उल्हास त्रिरत्ने, कॉम्रेड काशीनाथ मोरे, दिलावर चांद, मजीद मुल्ला, जुबेर माणगावकर आदींसह मान्यवर आणि मुस्लिम कष्टकरी स्त्री पुरुषांची मोठी उपस्थिती होती.